काय बाळा करायली आज? काय काय करणारीस म्हणजे कुणाला? हां, हे काय हे? Dairy milk. बर, आणि काय? आणि बदाम. बघा आमची दीदी काय करायली या, काय बनवते? कुणाकुणासाठी एक बनवा लागली आज? हां, काय म्हणायचं हे? हां, सुस्ती म्हणजे सुष्टी म्हणजे खायची सँडविच करायली होय. हां, हे काय आहे? हे काय ग? सेवया काय? बर बर, बघूया काय करायली आमची दीदी, बघूया काय काय शेवयामध्ये घालते बघाय. बघू ते शेवयामध्ये वय बिस्किट काय बनवतेस मग? Sandwich sandwich sandwich. बर, बिस्किट आणि काय काय घालते बघूया. बघा रेसिपी आमच्या दीदीची. आणि काय घालायचं त्यात? हां, आणि काय? Dairy milk, dairy milk chocolate त्यात घातलेलं आहे बघा. आणि काय काय आहे? बदाम. झालं काय? अजून नाही? बरं, आणि काय घालायचं त्यात? आणि काय करायचं? हां, आता ते काय करायचं? खाली ठेवू नको. हां, ह्याच्यावर ठेव ग, ह्याच्यावर ठेव, ह्याच्यावर ठेव.
तिचा हात खाली.
हे मस्त मस्त एक नंबर. बघा आमची दीदी काय करायली, सँडविच, बिस्किटाचं सँडविच. तुम्ही तरी केलंय का कुणी? बघा, आणि त्यातनंच खाऊन बघती. आणि हे सँडविच आता हे कुणाकुणाला आणि काय त्यावर टाकायला लागली आज कॅडबरी, त्यावर कॅडबरी, हां, आणि बदाम, आणि काय टाकतेस? बदाम पण टाकणार. नादच कुळा की आहे. बघा पाहू शकताय आमच्या दीदीने सँडविच केलेलं आहे, बिस्किटाचं सँडविच. तुम्ही तरी कोणी केलंय काय सांगा, कमेंट करा. ओके,
खाऊन बघा.
खाऊन बघू द्या की आता आमच्या दुसऱ्याच नाही खाऊन बघा.
दुसऱ्या.
बघा, ओके झालं. हां, हे सँडविच द्या की आता आम्हासनी. असं आहे नाही करायचं वय. झालं?
नाही, अजून नाही.
अजून काय हाय? अजून काय काय हाय बाबा. आणि काय करायचं ते?
अजून एक केली मी.
हां द्या की लवकर, भूक लागली आम्हासनी.
मला लागली.
मग मला द्या की हे सँडविच तुझं. अगं झालं का नाही? दे की लवकर.
मी केलं. अजून त्याला.
हां
काय?
इथं ठेव, ह्याच्यावर ठेव. इकडं आण, इकडं आण, मला दे की आधी. आणि नको म्हटला इकडे मला आण की. नको म्हटला मला दे. ए अन्वितला दिलेलं आहे, आता मला
खा.
खा की, खायचं खा ते, गोड आहे गोड.
शेवया घातली.
त्याला पटापट करायचं.
पटापट कर की मग, मला तर दे खायला सँडविच.
वेळ होत नाही.
मग?
त्याला वेळ लागत नाही.
मग?
पटापट वेळ लागतो.
पटापट व्हायला लागतंय. बरं, मला तरी द्या सँडविच. तुमचं कसं केलंय बघूया टेस्ट.
आणि बीट लागत.
हां हं. ह्याच्यावर ठेव, ह्याच्यात ठेव, तिथं ठेवू नकोस. ह्याच्यावर ठेव, ह्याच्यावर ठेव, इथं ठेव. हं, ठेव तिथे. काय आमची दीदी करते बघा.
पहिल्यांदा एक दिली मी.
हां, डेअरी मिल्क. हां, त्यावर डेअरी मिल्क. आणि काय?
अजून एक.
हां, काय रेसिपी नादच खोळा आमची करावली दीदी बघा. हां, आणि ते काय, बदाम, बदाम चवीसाठी बदाम आणि टाकले. हाय काय नादच खोळा. <laughs> हां, द्या आता इकडे आम्हाला सँडविच. आणि हे असं सँडविच तयार झालं बघा. आता हे आम्हाला दिदी द्यायला लागली सँडविच. आपणच I I I, मला गंडवलं बघा, आपल्या आपणच खाते. खाली पडलेलं खाऊन गोस. आणि मला रे सँडविच. आ.